पूजा अनुप धोत्रे. आपल्या भोरचा विकास व्यवस्थित झाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे लोकांना आणि विकसित झालं पाहिजे Bhor आपलं. बारामतीपेक्षा सुंदर झालं पाहिजे. आपल्या भोरचं नाव आहे ना लोकांनी घेतलं पाहिजे की Bhor आपलं आहे ना खूप सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आपल्या भोरचं.
काय नक्की अजून काय काय समस्या जाणवत आहेत प्रचार करताना? काही मतदार काय बोलतायत तुमच्या?
हो, लाईटी नाही आहेत. काही काही ठिकाणी लाईटी बसवल्या आहेत पण ते चालू नाही आहेत. 2 महिने त्या बंद पडल्या बसवल्यावरती. मतदार गेलं की आम्हाला म्हणतायत की तुम्ही लाईटी बसवून दिला नाहीत, 5 वर्षांनीच तुम्ही डायरेक्ट येता आमच्याकडे. पण म्हटलं आम्ही उमेदवार आहोत म्हणजे नाही का, तुम्ही आम्हाला निवडून द्या, मग आम्ही तुमचं हे करू, विकास करूया आपण.
सौ सोनाली सचिन सागळे. म्हणजे समस्या अशा बरेच आहेत. आता इतके वर्ष म्हणजे आत्तापर्यंत जे होते एक 40-50 वर्ष त्यांनी चालवलं, त्याच्यात काही एवढे प्रश्न सुटलेच नाही. म्हणजे बरेचसे असेच राहून गेलेत. म्हणजे खूप अपेक्षा होत्या आमच्या, पण त्या काही पूर्ण झाल्या नाहीत. पण आत्ता जसं वाटेल, आता भाऊंचे कामं वगैरे बघता एक 7-8 महिन्यात खूप फरक जाणवला आहे आम्हाला. पण आता एकच इच्छा आहे की महिलांसाठी एक काहीतरी रोजगार वगैरे करून द्यावा त्यांनी, जेणे की असं Bhor म्हणजे काही सोर्सच नाही आहे कसलाच. आणि असं वाटते अपेक्षा की भाऊ करतील ते सगळं. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की राष्ट्रवादीचेच म्हणजे राष्ट्रवादीच निवडून यावे. आणि दुसरं म्हणजे असं की पाणी इतकं पाणी खराब आहे ना की प्यायसारखं नाहीच आहे ते पाणी. आज एवढे वर्ष त्यांनी सत्तेवर होते, पण त्यात मेन मुद्दाच त्यांनी आपलं जे हे असतं म्हणजे नाही का आरोग्यासाठी जे महत्त्वाचं आहे त्याच्यावर काहीच त्यांनी केलं नाही. तर तेवढं आहे की ते पाण्याचं पण एकदम व्यवस्थित करा. आम्ही स्वतः बघितलं ते इतकं इतकं भयंकर पाणी आहे ना की आपण बघून सुद्धा अंगावर काटा इतकं इतकं भयंकर पाणी आम्ही स्वतः पाहिलं. तो व्हिडिओसुद्धा आहे आमच्याकडं. तर एवढंच वाटतं की ते काय समस्या असतील ते जरा भाऊ करतीलच असं वाटते. आणि बस माझं एवढंच.